पुणे शहराला मिळणार कोणकोणते मंत्रिपद? विधानसभा निवडणुकीत शिक्षणाचे माहेरघर मानल्या जाणाऱ्या तसेच सांस्कृतिक शहर अशी ओळख असलेल्या पुणे शहरात महायुतीला चांगलेच यश मिळाले. पुणे शहरातील 8 विधानसभा मतदारसंघापैकी 7 मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आले. आता निकालानंतरचा सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे सरकार स्थापनेचा. मात्र मुख्यमंत्री पदासाठी हा शपथविधी लांबवला जात असल्याची चर्चा आहे. परंतु अशातच अजून एक विषय राजकीय वर्तुळात चांगलाच चर्चेत येत आहे, तो म्हणजे कोणकोणत्या आमदारांना मिळणार मंत्रिपद. मंत्रिपदाच्या यादीत आपले नाव यावे यासाठी सर्वच आमदार इच्छुक आहेत. मात्र अखेर या यादीत वर्णी कोणाची लागणार हे तर पक्षश्रेष्ठीच ठरवू शकतात. पुणे शहरात माजी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि कोथरूडचे विद्यमान आमदार चंद्रकांत दादा पाटील यांचे मंत्रिपद तर जवळपास निश्चितच मानले जात आहे. बघायला गेलं तर पुणे शहरात चौथ्यांदा आमदार झालेल्या पर्वतीच्या विद्यमान आमदार माधुरी मिसाळ आहेत. तिसऱ्यांदा आमदार झालेले खडकवासल्याचे विद्यमान आमदार भीमराव तापकीर आहेत. तसेच दुसऱ्यांदा आमदार झालेले छत्रपती शिवाजीनगरचे विद्यमान आमदार सिद्धार्थ शिरोळे, पुणे कॅन्टोन्मेंटचे विद्यमान आमदार सुनील कांबळे आणि हडपसरचे विद्यमान आमदार चेतन तुपे हे देखील आहेत आणि अतिशय चांगल्या मताधिक्याने हे आमदार निवडणूक जिंकले आहेत. तसेच भाजपचा बालेकिल्ला मानला जाणारा कसबा पेठ विधानसभा मतदारसंघ जो पोटनिवडणुकीत काँग्रेसने जिंकला होता, तो पुन्हा एकदा भाजपकडे खेचून आणणाऱ्या हेमंत रासने यांना देखील मंत्रिपद मिळावे अशी ही भाजप कार्यकर्त्यांची इच्छा आहे. यातील कोणाला मंत्रिपदाची संधी मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. यावर आपली प्रतिक्रिया काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.